स्क्रीनवरती बघत असलेला हा व्हिडिओ आहे एका शेत शिवारातील. अचानक शेतकऱ्याला बिबट्या दिसतो, भीतीने त्याची गाळण उडते आणि तो त्या शेतातून धूम ठोकतो. गिनी गवत काढायला गेलेला हा शेतकरी नंतर काय करतो, रेस्क्यू टीम काय करते, याबाबतच्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे संपूर्ण कथानक. मित्रांनो, godfather news हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करायला विसरू नका. अहिल्यानगर या जिल्ह्याची ओळख शेती, कृषी, पाणी, साखर, सहकार, समाजकारण, राजकारण यासाठी राज्यात परिचित आहे. या जिल्ह्यामध्ये नगर दक्षिण आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघ येतात. दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष असल्यामुळं तेथील शेती काहीशी दुर्लक्षित किंवा दुष्काळी टापूतली ओळखली जाते. शिर्डीमध्ये मात्र या उलट परिस्थिती आहे. कॅनलचं पाणी आहे, नदी आहे, धरणं आहेत, त्यामुळं या ठिकाणची शेती सुजलाम सुफलाम झालेली आहे. पाण्याच्या उपलब्धतेमुळे येथील शेतकरी ऊस आणि द्राक्ष यासारख्या पिकांकडे वळला आहे. ऊसाच्या शेतीतूनच या परिसराचा प्रचंड विकास झाला आहे. ऊसातून साखरेकडे, साखरेतून समृद्धीकडे अशा पद्धतीने सहकाराची दिशा नुसती राज्याला नाही तर देशाला याच अहिल्यानगर जिल्ह्याने दिली. अहिल्यानगर जिल्ह्यामधील उत्तर विभागात असणाऱ्या या पाच सहा तालुक्यांमध्ये पाणी प्रचंड प्रमाणात आहे. या पाण्यामुळं ऊसा ऊस शेती मोठ्या प्रमाणात केली जाते आणि या ऊसाच्या फडामध्ये अनेकदा लपण आणि भक्ष्याच्या शोधार्थ बिबट्या लपून बसलेला असतो. याच बिबट्याने अनेकांचे बळी घेतले, अनेक शेतकऱ्यांचं पशुधन ओढून नेलंय, हिसकावून नेलंय, खाऊन टाकलंय. याच बिबट्याचं मोठं संकट उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यावरती सध्या मोठ्या प्रमाणात डोकावत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून बिबट्याचं भक्ष्य शोधण्याचं आणि अटॅक करण्याचं प्रमाण या सहा सात तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आता कालचीच घटना घ्या ना. दुपारच्या सुमारास rahuri तालुक्यातील धानोरा येथील रमेश सुखदेव दिघे यांच्या शेतातील ही घटना आहे. या घटनेमध्ये गिनी गवत आणण्यासाठी दिघे हे दुपारी गेले. गिनी गवत काढत असताना अचानक त्यांना बिबट्या समोर दिसतो. नुसता दिसत नाही तर तो बिबट्या त्यांच्याकडे दबकत दबकत चालत येताना देखील ते पाहतात. त्यामुळं त्यांची भीतीने गाळण उडते आणि ते त्या ठिकाणाहून पळ काढतात. शेताच्या बाहेर आल्यानंतर आपले काही सहकारी मित्र, नातेवाईक या चार पाच जणांना बोलावतात आणि पुन्हा शेतात जाऊन तो बिबट्या असल्याची खात्री करतात. या संदर्भात ते लोणी येथील सुप्रसिद्ध प्राणीमित्र विकास म्हस्के यांना संपर्क करतात. विकास म्हस्के सोनगाव परिसरातच असल्यामुळं ते ताबडतोब दिघे यांच्या शेत शिवारात तिथे हजर होतात आणि संपूर्ण खात्री घेऊन अभ्यास करून ते जिल्ह्याचे उपवन संरक्षक असलेले धर्मवीर साली विठ्ठल, अधिकारी असलेले Amarjeet Pawar, Sunil Salunke, L P Shendge, S R Korke, N Y Jadhav, M S Pathan या त्यांच्या ओळखीतल्या अधिकाऱ्यांच्या कानावरती ही घटना घालतात. ही घटना त्यांच्या कानावर गेल्यानंतर संगमनेर आणि rahuri विभागातील रेस्क्यू करणारी टीम ही तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसत आहे. परंतु हे रेस्क्यू करताना देखील जी पथ्य पाळण्यात येते ती पथ्य म्हणजे कोणती, तर यामध्ये गन लोड करून तेथील एक्सपर्ट असलेले संतोष पारधी हे पहिल्याच डार्टमध्ये बिबट्याला बेशुद्ध करतात. त्यांचे मार्गदर्शक असलेले पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रदीप सोनवणे हे त्यांना याबाबत सूचना देतात. त्यानंतर संतोष पारधी, अरुण साळवे, प्रवीण चव्हाण हे त्यांचं कौशल्य स्किल वापरून त्या बिबट्याला ते त्या ठिकाणी गन लोड केलेले असताना ट्रॅक्टरवर बसून ते सुरुवातीला आत घुसतात आणि पहिल्या डार्टमध्ये बिबट्याला बेशुद्ध करतात. बेशुद्ध झाल्यानंतर बिबट्याची यात्रा ही एका स्ट्रेचरवरती काढली जाते. ही वार्ता संपूर्ण धानोरे सोनगाव पंचक्रोशीमध्ये पोहोचते आणि नागरिकांची प्रचंड गर्दी या बिबट्याला पाहण्यासाठी त्या ठिकाणी होते. मित्रांनो, बिबट्या अचानक तुमच्या समोर आला, तुम्ही जर शेतवस्तीवरती राहतात, शेती करत आहात, शेतमजूर आहात किंवा तुमची शेतात कामं असतात, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या गळ्यात मफलर किंवा उपरणं पाहिजे. नंबर दोन, तुमच्याकडे घुंगराची काठी, फावडं, कुदळ किंवा काही ना काही गोष्ट तुमच्या हातामध्ये पाहिजे. तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, बिबट्याला पाहिल्यानंतर तुम्ही त्याला अजिबात पाठ दाखवू नका. पाठ दाखवल्यास तो तुमच्यावरती शंभर टक्के अटॅक करणार. चौथी महत्वाची गोष्ट, तुमच्याकडे मोबाईल असेल, तुम्ही शेतात चालले असाल तर त्या मोबाईलवरती गाणे तुम्ही मोठ्याने लावा. त्या गाण्यांमुळे बिबट्याला वाटू शकतं की तुमच्याबरोबर तीन चार लोक आहेत. पाचवी महत्वाची गोष्ट, बिबट्या हा आपल्यापेक्षा कमी उंचीच्या किंवा लहान दिसणाऱ्या व्यक्ती, प्राणी समुदायावरती शंभर टक्के अटॅक करत असतो. त्यामुळं तुम्ही उंच व्हा, हात तुमचे उंच करा, मोठमोठ्याने आरडाओरडा करा. या सगळ्या गोष्टी आपल्याला एकोणीसशे नव्याण्णव पासून या क्षेत्रात वन्यजीव सेवा करणारे, लोकांना मदत करणारे प्राणीमित्र विकास म्हस्के यांनी गॉडफादर मीडियाच्या प्रेक्षकांसाठी दिलेले आहे. एकोणीसशे नव्याण्णव पासून ते कामकाज करत आहेत. ते हायली क्वालिफाईड म्हणजे बी एस सी बॉटनीची त्यांच्याकडे डिग्री आहे. धानोरे येथील रमेश सुखदेव दिघे यांच्या वस्तीवरती जो प्रकार घडला तसाच प्रकार जिल्ह्यात अनेकदा अनेकांच्या शेतांमध्ये घडल्याचं माध्यमांमध्ये आपल्याला कळतं. त्यामुळं या तुमच्या जनावरांचं नुकसान असो, तुमचं नुकसान असो, या गोष्टींचा पंचनामा करायला विसरू नका. त्याची भरपाई सरकार दरबारी तुम्हाला शंभर टक्के मिळत असते.
याबाबत अधिक माहिती देताना प्राणीमित्र विकास म्हस्के यांनी असंही सांगितलंय की बिबट्याचं वावर, अस्तित्व, भक्ष्य शोधण्याचं प्रमाण, लपन पाहण्याचं प्रमाण हे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील उत्तर विभागात मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी या बिबट्यांची नसबंदी करण्यासाठीचा प्रस्ताव हा संबंधित यंत्रणांकडे पाठवलाय. नव्हे, कोर्टात देखील या संदर्भात याचिका त्यांनी दाखल केला असल्याचं बोललं जात आहे. एकंदरीतच ऊस आणि द्राक्ष शेती करणारा हा उत्तर नगर जिल्ह्यातील समृद्ध असलेला शेतकरी बळीराजा हा सध्या बिबट्याच्या संकटानं मोठ्या प्रमाणात अडचणीत सापडल्याचं पाहायला मिळतंय. स्वतःच्याच शेतीत तो जायला सुद्धा घाबरत आहे, कारण अनेकदा बिबट्या बेसावधपणे देखील हल्ले करण्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं मित्रांनो, प्राणीमित्र विकास म्हस्के यांनी ज्या सूचना मार्गदर्शन केलंय यानुसार जर तुम्ही वागल्यास किमान नव्वद टक्के तुमचं सुरक्षित जीवन किंवा संरक्षण हे निश्चित होऊ शकतं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास प्रबोधनासाठी, इतरांना माहीत होण्यासाठी, बिबट्यापासून बचाव करण्यासाठी हा तुम्ही सगळीकडे शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
ए, खालीच बसा, वर नको करू.
अरे त्यांना काम करू द्या त्यांचं, तुम्ही काय त्रास देऊ राहिले?
दरवाजा उघडा ना.
वर जा डायरेक्ट.
बालमंजन पुढे बालमंजन पाय पड पाय पड पाय.